आज तुम्ही इथे सर्वजण ज्येष्ठ मंडळी इथे आलेली आहात, काय कारण आहे?
अ, आम्ही साधारण ही जी पिढी आहे ही साधारण पंच्याऐंशी ते दोन हजार पंधरा या यामध्ये सरकारची सेवा करून, जिथे आपल्या आपल्या ह्याच्याप्रमाणे संस्थांची सेवा करून, काही जे केचे आहेत, काही एम एस सी बीचे आहेत, काही एस टीचे आहेत, काही ऑप्टेलचे आहेत, अ, असे फिनोलेक्सचे आहेत, असे विविध प्रकारच्या संस्था रिटायर करून आम्ही रिटायर झालो. आम्ही जेव्हा शिक ह्याच्यात होतो सर्व्हिसमध्ये तेव्हा बँकांचे दरही चांगले होते, ते आम्हाला फंड मिळत होता, आम्ही खुश होतो. हळूहळू काय झालं, जागतिक व्यवस्थेमुळे किंवा काही धोरणांमुळे बँकांचे दर कमी झाले आणि आमची पेन्शन आहे तेवढीच राहिली, ती महागाईशी निगडीत नव्हती. आज काही जणांना सांगायला लाज वाटते की रुपये बाराशे ते रुपये चार हजार अशी पेन्शन आहे. चार हजार मी आत्ताच्या लोकांना सांगतो, पूर्वीच्या लोकांना जास्ती बाराशेच आहे. तर ही पेन्शन आता ह्याच्यामध्ये बाराशेमध्ये काही भागत नाही, तर ती महागाईशी निगडीत असावी आणि त्याच्याकरता आम्ही किमान पेन्शन कायदा समिती व्हावी अशी इथं स्थापन केली आहे. त्याचं आम्ही आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकरता एक पत्र आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या इथं दिलं आहे. आम्ही वाट पाहू साधारण पंधरा ऑगस्टपर्यंत, तो पण काही नाही कळलं तर एकवीस ऑगस्टला याकडे लक्ष वेधण्याकरता आमचा लाक्षणिक उपोषणाचा विचार आहे. शक्यतो उपोषणाची वेळ येऊ नये अशी आमची इच्छा आहे आणि ह्याचा फायदा सर्व कर्मचाऱ्यांना किंवा इतरांनाही होणार आहे आणि त्यांचं जीवनमान उंचवलं जाणार आहे. धन्यवाद.
आपण कुठे होतात नोकरीला
आम्ही मी जे के वायसला जवळजवळ स तीस एक वर्ष सर्व्हिस केली, पण मी दोन हजार नऊला रिटायर झालो. पण दोन हजार दोन हजार नऊला रिटायर झाल्यानंतर तेराशे अडुसष्ट रुपये पेन्शन आहे.
आणि आता पेन्शन किती मिळते
आज काय तीन चार चार पाच लाख रुपये असं मिळालं, पाच लाख बा आणि पेन्शन.
आणि त्यावेळेला फंड किती मिळाला? म्हणजे पाच लाख रुपये फंड आणि तेराशे रुपये पेन्शन, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही जीवन कंटायचं.
हां हां आणि आज सोळा सतरा वर्ष झाली आज तेवढी त्या पेन्शन.
ठीक आहे, ठीक आहे, तुमची अशी मागणी आहे. आपण कुठून आलात?
आम्ही चिपळूण आलो, महावितरणमध्ये सेवानिवृत्त झालो आणि आता ई पी एस पंच्याण्णव जी मिनिमम आहे, म्हणजे कुणाला बाराशे पंधराशे ती म्हणजे सांगायला सुद्धा लाज वाटते आम्हा लोकांना, आम्ही पेन्शनधारक आहोत म्हणून.
हां,
त्यासाठी आम्ही आता सगळे वेगवेगळ्या ह्या संस्थेमधली लोकं एकत्र येऊन पहिलं जिल्ह्यामधून आम्ही सुरू सुरुवात करतोय आंदोलनाचं. किमान आम्हाला साडेसात हजार किंवा त्याच्यावरचं डी अशी पेन्शन मिळावी, जेणेकरून जे काही सेवानिवृत्त आहेत त्यांचं भागेल, अशा याने आम्ही ते इथे नियोजन केलेलं आहे.
पण मग आता ही मागणी आहे ही तुमची कुणाकडे आहे, काय आहे? तर आपण आपण कुठले?
मी एस टी रत्नागिरी.
अच्छा,
आमची मागणी आता पंतप्रधानांकडेच आहे. पंतप्रधानांना ते निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्हाला महागाई भत्ता मिळावा त्या पेन्शनवर, असं आमचं मागणी आहे. सध्या तुम्ही ती प जी सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेली आहे ती काय दिली जात नाही.
ती पण द्यायला पाहिजे.
हां, ती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्हाला महागाई भत्ता मिळावा आमच्या सध्याच्या पेन्शनला, अशी आमची एकदम ठासून मागणी आहे ती.
आता ह्याच्या पुढचा काय कार्यक्रम आहे म्हणजे निवेदन दिल्यावरती?
आत्ता निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही एकवीस ऑगस्ट जे ज्येष्ठ नागरिक दिन आहे त्या दिनी आम्ही उपोषणाची नोटीस दिलेली आहे. म्हणजे सांगितलं की ह्या मागणीवर काही आम्हाला उत्तर आलं नाही, त्याच्यावर काही विचार झाला नाही, तर एकवीस ऑगस्टला आम्ही लाक्षणिक उपोषण करणार आहोत.
लाक्षणिक
आणि त्या त्यावरही सरकारने लक्ष दिलं नाही तर आम्हाला नंतर आमरण उपोषणात सुद्धा मार्ग अवलंबावा लागेल. आणि आमच्याशी हे निवृत्त लोक खूप आमच्या पाठीशी आहेत.
ही तयारी ठेवलेली आहे आम्ही सगळ्यांनी,
पण मग आता हे तुम्ही कलेक्टर साहेबांकडे का दिलं? ते ब- प्रश्न तर दिल्लीचा आहे.
त्यांच्या मार्फत दिली.
नाही, त्यांच्या मार्फत जावं हीच इच्छा आहे.
ते शासनाच्या याचं
ठीक आहे.
आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
प्रतिनिधी म्हणूनच आहे.
तिथपर्यंत पोचू शकत नाही, दिल्लीला जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला दिलं.
या म्हणजे पेन्शनमध्ये आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ शकत नाही. मग हे माध्यम आहे की कलेक्टर साहेबांकडे दिलेले आहे, त्यांच्यामार्फत जावे. त्यांनी देतो हे शब्द दिलेला आहे आम्हाला.
ओके. ठीक आहे, ठीक आहे. कलेक्टर साहेबांच्या अ, म्हणजे त्यांचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला काही?
हे पेन्शन तुमचं आहे, दिलेलं आहे निवेदन, हे कले पी एम पंतप्रधानांपर्यंत जाईल, पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणारच.
ओके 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 धन्यवाद. तुमच्या प्रयत्नांना शुभेच्छा.
त्याचा काहीतरी आम्हाला ते नंतर कळवतील. नाही कळवलं तर एकवीस तारीख आम्ही त्यांना दिलेली आहे. एकवीस तारखेला आमचं लाक्षणिक उपोषण आहे.
आम्ही लढा हा देणारच, जीवात जीव असेपर्यंत पेन्शनधारकांसाठी. आम्ही आज हे सगळे प्रतिनिधी आहोत वेगवेगळ्या संस्थेचे, त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे आपल्या जिल्ह्यातून नव्हे जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा आपल्याला ह्या मागणीसाठी आपल्याला चांगलं पाठबळ मिळेल.
धन्यवाद.